मनुष्य घर बदलतो, कपडे बदलतो, नाती बदलतो, मित्र बदलतो, प्रेम बदलतो, पण तरीही दुःखी का राहतो? कारण तो स्वतः बदलत नाही. आपले दुःख हे कायम अशाच लोकांना सांगा जे तुम्हाला त्यातून बाहेर काढू शकतील. नाती ही रक्ताची नसली तरी चालतील, पण ती मनाने व्हायला हवी. मनाने तयार झालेली नाती ही जास्त काळ टिकतात. कोणत्याही नात्यात विश्वास टिकणे हे देखील महत्त्वाचे असते. मित्रपरिवारात मतभेद असतील तरी चालतील, पण मनभेद नसावेत. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत कळत नाही, पण जे गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक समाजात लोकप्रिय असतात. पण नेहमी सत्याचाच विजय होतो. काहीच नसते तेव्हा अभाव नडतो आणि थोडेसे असते तेव्हा भाव नडतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी मीपणा सोडून देणे महत्त्वाचे असते. बरेचदा आपण परक्यांना आपलेसे करण्याच्या नादात आपलेच परके करतो. म्हणून काळजी घ्या आपली आणि आपल्यांची. संशयाने बघणाऱ्या नजरा झुकवायच्या असतील तर पहिले स्वतःला सिद्ध करावे लागेल. दुसऱ्याच्या सुखासाठी प्रयत्न करणारी माणसं ही कधीही एकटी नसतात. ज्या लोकांना तुमची खरंच साथ द्यायची असते ते परिस्थितीचा कधीच विचार करत नाहीत. शरीरापेक्षा मनाचा थकवा खूप त्रासदायक असतो. शरीर थकलं तरी शांत झोप लागते आणि मन थकलेलं असेल तर झोप उडते. दरवेळी मनासारखं घडतं असं नसतं. कधी कधी जे घडतंय त्यासारखं मन करावं लागतं. जे घडतंय त्यात काहीतरी चांगलं शोधूया. जीवनाचा अंतिम उद्देश आनंदी राहणं हाच आहे. प्रत्येक छोट्या छोट्या क्षणाचा आनंद घ्या. धन्यवाद.